सोलापूर मंगल भांडार वेलफेअर असोसिएशनकडून पंचवीस टक्के मंगल भांडार दरवाढ सोलापूर शहर व जिल्ह्यातील विवाह हो सोहळ्यांसाठी लागणाऱ्या मंगल भांडार साहित्य पंचवीस टक्क्यांनी वाढ करण्याचा निर्णय सोलापूर मंगल भांडार वेल्फेअर असोसिएशनने घेतला आहे अतिवृष्टीमुळे झालेला आर्थिक ताण आणि आगामी दोन हजार सव्वीस वर्षातील कमी मुहूर्त लक्षात घेता हा निर्णय घेण्यात आला आहे ही महत्वाची बैठक सोमवारी सोलापूर येथील समृद्धी हॉटेलमध्ये संपन्न झाली बैठकीस असोसिएशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी अध्यक्ष वीरेंद्र हिंगिरे उपाध्यक्ष गणेश दुडम कार्याध्यक्ष अशोक श्रीराम सचिव भरत आखेन इम्रान बेद्रे मधुकर चिम्मन ज्ञानेश्वर लामतुरे सुभाष गवळी शशिकांत पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते बैठकीदरम्यान वाढती महागाई लेबर वाढ वाढता देखभाल खर्च वीज दर व इतर बाबी लक्षात घेऊन दरवाढ करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला सर्व सदस्यांच्या एकमताने हा प्रस्ताव मंजूर करण्यात आला या निर्णयानुसार विवाह वाढती व स्नेह संमेलने धार्मिक व सामाजिक कार्यात मंगल भांडार साहित्य पंचवीस टक्क्यांनी वाढ करण्यात आले आहे दरवाढ ही वाढत्या खर्चामुळे अपरिहार्य असल्याचे सांगत पदाधिकाऱ्यांनी नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले भविष्यात पारदर्शक व ग्राहकाभिमुख सेवा देण्याचे से आश्वासनही दिले सोलापूर असोसिएशन वीरेंद्र हिंगरी बोलतो आणि सोलापूर जिल्ह्यात पाच महिन्यापासून पाऊस चालू आहे पूर स्थिती जी निर्माण झालेली आहे त्यामुळे व्यवसायावरती कमीत कमी पन्नास टक्के पर्यंत परिणाम झालेला आहे त्यासाठी आम्ही दरवेळे करण्याचा निर्णय घेतलेला आहे तर नागरिकांनी आम्हाला ना, सर्वांना सहकार्य करावं असं मी सर्वांना विनंती करतो प्रत्येकाचे दरवाढ झालेले आहे तर आमचे पंचवीस टक्के दरवाढ केलेली आहे तरी नागरिकांनी आम्हाला सहकार्य करावं असं मी सर्वांना विनंती करतो मंगल भांडार वेलफेअर असोसिएशन सोलापूरच्या वतीने आज रोजी मिटिंग बोलावण्यात आलेली होती आजच्या या मिटिंग मध्ये सोलापूर मधील तमाम मंगल असोसिएशन मधील सर्व मंगल मालक पदाधिकारी उपस्थित होते आजच्या या मीटिंग मध्ये देशभरात असलेली महागाई आणि प्रत्येक वस्तू मध्ये वाढलेली दरवाढ आणि मंगल मधील जे लागणारे साहित्य आहेत त्यामध्ये दरवाढ झालेली नव्हती आज आजच्या मध्ये आम्ही जवळपास वीस ते पंचवीस टक्के दरवाढ आजच्या दिवशी आपण केलेली आहे तरी सर्व ग्राहक बंधूंना आमची विनंती आहे की आम्ही केलेल्या या दरवाढीला आपण सहकार्य कराल अशी विनंती करतो